माझ्या सुद्धा त्या ठिकाणी भेटलं पाहिजे. मला सांगा, त्या सगळ्या सोयऱ्या मराठ्यामध्ये असतील, कोणी आकाच्या पोटी केली असेल, कोणी धनगराची पोटी केली असेल, कोणी
आणि ते बोलण्यासाठी त्या ठिकाणी ताकदीनिशी या महाराष्ट्रात एकच नेता समोर आला आणि त्यांचं नाव आहे श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर. पण वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशात तारखेला श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रात निघाली. आणि या यात्रेच्या पूर्वी घोषणा केलेली आहे की 100 ओबीसीचे आमदार त्या ठिकाणी निवडून आले पाहिजे आणि ही घोषणा करून त्या ठिकाणी ओबीसीना प्रचंड मोठी संधी साहेबांनी उपलब्ध करून दिली आहे. मी आपला आधी
त्यांना आरक्षण द्या, ही आरक्षणाची लढाई आहे आणि आता आपल्याला वंचित बहुजन आघाडीचे
आणि सामाजिक परिवर्तन झालं नाही तर मग द्वेष नाही. हे सामाजिक भांडण व्हावं म्हणून प्रयत्न झाला नाही असं नाही. हे सामाजिक राजकीय भांडण सामाजिक भांडण व्हावं म्हणून प्रयत्न झाला. दोन आमदारांच्या गाड्या जाळण्यात आल्या. आपल्याला नेहमी माहिती आहे की आमदाराच्या घरावरती जरी दगड पडला तरी 1000-2 हजाराचा मोर्चा निघतो अशी असणारी परिस्थिती होती. आणि तो 1000-2 हजाराचा मोर्चा तो निघालेला दगडफेक करत असतो, जाळपोळ करत असतो. उद्देश हाच होता या दोन्ही आमदारांच्या गाड्या फोडण्याच्या पाठीमागच्या दंगल घडवण्याचा भाग. परंतु आम्ही या यात्रेच्या माध्यमात की राजकीय भांडण राजकीय भांडणच राहिलं पाहिजे, ते सामाजिक भांडण होतं. आणि त्याचा तर्क देताना आम्ही सर्वसामान्य माणसाला विचारत होतो की आरक्षण आपण देणार आहात, आरक्षण आपण देणार आहात का? मी आपल्याला विचारतो, आरक्षण आपण देणार आहात का? नाही. मग कोण देणार? सरकार देणार.